सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील चुंचळे शिवारातील गुन्हेगारीचा अड्डा बनलेला आणि विषारी वायू उत्सर्जित करून पर्यावरणास घातक ठरलेले अनधिकृत भंगार मार्केट काढावे यासाठी पुन्हा एकदा मनसेचे नेते दिलीप दातेर यांनी नाशिक महानगरपालिकेला विनवणी केली आहे नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक यांना निवेदन देत उच्च न्यायालयाच्या आदेशांची पायमल्ली करत पुन्हा एकदा सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील अनधिकृत भंगार मार्केटवर कारवाई करावी अशी मागणी आता दातीर यांच्या माध्यमातून केली जाते मात्र वेळोवेळी भंगार मार्केट काढण्यासाठी नाशिक महानगरपालिकेसह स्थानिकांनी देखील प्रयत्न केले मात्र जनहित याचिकेच्या माध्यमातून सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या अनधिकृत भंगार मार्केट काढण्यासाठी कधी कधी मनुष्यबळ तर पोलीस बंदोबस्त मिळत नसल्याच्या नावाखाली चाल ढकत असलेल्या तत्कालीन महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या विरोधात देखील दातीर यांनी शड्डू ठोकला होता मात्र मनसे नेते दिलीप दातीर यांनी तत्कालीन आयुक्त यांच्या विरोधात अवमान याचिका दाखल केली आणि यानंतर तत्कालीन आयुक्त गेडाम यांची बदली देखील झाली होती आणि त्यांच्या जागी महापालिकेचे सूत्र हे आयुक्तपदी अभिषेक कृष्णा यांच्या हाती आले होते त्यांनी या सर्व न्यायालयांच्या संबंधित आदेशांचं सूक्ष्म निरीक्षण करून दोन हजार सतरा साली अनधिकृत भंगार मार्केटवर मोठी कारवाई केली होती आणि हे भंगार मार्केट काढण्यासाठी मनपा प्रशासनानं तात्काळ कारवाई करून भंगार मार्केट काढत मोठी कारवाई करत नाशिककरांना न्याय मिळवून दिला होता मात्र पुन्हा वेळोवेळी न्यायालयाचे आदेश यांचं पालन न करता हे मार्केट पुन्हा अंबड सातपूर लिंक रोड परिसरात थाटल्याचं पाहायला मिळत आहे मनसेचे नेते दिलीप दातीर यांनी पुन्हा नाशिक महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक अशोक करंजकर यांना निवेदन दिलंय यावेळी दिलीप दातीर यांनी या निवेदन प्रसंगी आपले मत माध्यमांसमोर देखील मांडलंय बघूया आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या अनेक वर्षापासूनचा जो काही सातपूर अंबड लिंक रोड परिसरात जो काही अनाधिकृत भंगार मार्केट होता आणि त्या संदर्भात आपण सर्वांनी बघितलं की बायबाप जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने सातत्याने चौऱ्याण्णव सालापासूनचा लढा आणि त्याला त्यानंतर दोन हजार अकराला मी माननीय उच्च न्यायालयात जी काही जनहित याचिका दाखल केली त्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालय असेल हा लढा दिल्यानंतर महानगरपालिका प्रशासन असेल पोलीस प्रशासन असेल तो अनाधिकृत भंगार मार्ग काढायला धजत नव्हतं परंतु तात्कालीन आयुक्त साहेबांनी गेडाम साहेबांवरती मी कंटेम ऑफ कोर्ट म्हणजे अवमान याचिका माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल केल्यानंतर त्यांची बदली झाल्यानंतर जे तात्कालीन आयुक्त डॉक्टर <coughs> अभिषेक कृष्णा साहेब यांनी जेव्हा महानगरपालिकेच्या आयुक्त पदाची सूत्रे हाती घेतली आणि त्यानंतर त्यांना तो विषय सांगितल्यानंतर जे काही न्यायालयाचे निकाल होते माननीय उच्च न्यायालय असेल माननीय सर्वोच्च न्यायालय असेल हे निकाल जेव्हा त्यांना दाखवले त्यांनी या अनधिकृत भंगार मार्केट वरती कारवाई करायचं मला आश्वासन दिलं आणि त्यानंतर आपल्या सर्वांना माहिती आहे की तत्कालीन पोलीस आयुक्त सन्मान्य रवींद्र कुमार सिंगल साहेब या दोघांच्या संयुक्त विद्यमाने म्हणजे महानगरपालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांनी न भूतो न भविष्यती अशी ऐतिहासिक अनधिकृत भंगार मार्केटवरती कारवाई केली सात जानेवारी ते दहा जानेवारी दोन हजार सतराला पहिली कारवाई झाली त्यानंतर पुन्हा भंगारवाले मुजवर असल्यामुळे त्यांनी पुन्हा अन्यतिकृत भंगार मार्केट सेड बांधायला सुरुवात केली पुन्हा एकदा कारवाई होऊनही जैसे तेच भंगार मार्केट होतं त्यानंतर पुन्हा मी पाठपुरावा केल्यानंतर पुन्हा तत्कालीन आयुक्त अभिषेक कृष्णा साहेब आणि पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगर साहेब खरं तर या दोघांना नाशिककरांच्या वतीने सॅल्यूटच आहे कारण त्यांनी धारिष्ट दाखवलं त्यांनी पुन्हा एकदा दुसऱ्यांदी म्हणजे दरम्यानच्या काळात हे भंगार व्यावसायिक अनेक न्यायालयांमध्ये अनेक याचिका यांनी दाखल केल्या परंतु कोर्टाने माननीय उच्च न्यायालयाने यांच्या सर्व याचिका रद्द बाटल ठरवत यांनी कायद्याचा दुरुपयोग केला एकाच कारणासाठी वेगवेगळ्या खंडपीठाकडे दाखल केलेल्या याचिकांमुळे यांना दहा हजार रुपये दंड तोटवला त्यानंतर या शहरात कुठल्याही प्रकारचा भंगार व्यवसाय करायचा नाही तोडलेला भंगार माल सुद्धा मनपा आधीच्या बाहेर त्यांच्या खाजगी जागेत न्यायचा आहे इतके सर्व स्पष्ट असे माननीय उच्च न्यायालयांचे आदेश असतानाही पुन्हा एकदा तिसऱ्यांदी म्हणजे ऑक्टोबर दोन हजार सतराला दुसरी कारवाई झाल्यानंतरही तिसऱ्यांदी पुन्हा एकदा भंगार मार्केट फोफावतोय म्हणजे मध्यंतरी आपल्या सर्वांना माहितीये जे काही करोनाची महामारी या राज्यावर हो नव्हे देशावर हो नव्हे तर संपूर्ण जगावरती आली होती आणि त्यामुळे त्या कोरोना काळात या भंगार व्यावसायिकांनी पुन्हा एकदा तो भंगार व्यवसाय तसाच थाटलाय म्हणजे एकीकडे मनपा प्रशासन शहरातील नागरिकांचे छोटे मोठे टपरी वगैरे थोडं काही अनधिकृत असेल तर लागलीच त्याच्यावरती कारवाई करते मात्र ह्या अनाधिकृत भंगार मार्केट व्यावसायिकांवरती कारवाई होताना दिसत नाही आणि तेच आता सन्मान्य कर आयुक्त करंजकर साहेबांना मी भी विनंती केली आहे आणि त्यांनी मला आश्वासन दिलं आहे कारण मी त्यांना म्हटलं भंगार की हे काय महापालिका प्रशासनाची जावं इथे का त्यांच्यावरती का। कारवाई का होत नाही आणि मला त्यांनी आश्वासन दिलंय लवकरात लवकर मी तुम्ही दिलेलं निवेदन जे काही माननीय उच्च न्यायालय आहे सर्वोच्च न्यायालय आहे याचे आदेश बघतो जो काही निर्णय झालेला आहे माननीय उच्च न्यायालय असेल सर्वोच्च न्यायालय असेल यांच्या आदेशाप्रमाणे निश्चित या अनधिकृत भंगार व्यावसायिकांवरती कारवाई करू सातपूर अंबड लिंक रोड परिसरातील अनधिकृत भंगार मार्केट हटवून नाशिकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आता मनसेचे नेते दिलीप दातीर यांनी प्रशासनाला केली आहे मात्र पुन्हा या अनधिकृत भंगार मार्केटवर कारवाई होते का आणि प्रशासन या संदर्भात काय ठोस पावलं उचलणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून आहे जागर जनसांसाठी शुभम मुडके पाटील नाशिक